लोकसभा निवडणुकीत भाजपला निर्भेळ यश मिळालं नाही. त्या निवडणुकीत दणका बसल्यानंतर आता भाजपने आगामी विधानसभा निवडणुकांसाठी मात्र कंबर कसली असून अमित शहा वारंवार महाराष्ट्रात येताना दिसत आहेत. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपने विदर्भ, मराठवाड्यासाठी खास रणनीती आखली. त्याचप्रमाणे आता मुंबईसाठी देखील स्पेशल मिशन सेट करण्यात आले आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता राजकीय घडामोडींना वेग आला आहे. याच दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी केंद्रीय निवडणूक आयोगाचे मुख्य आयुक्तही मुंबईत आले असून कोणत्याही क्षणी विधानसभा निवडणुकांच्या तारखेची घोषणा होऊ शकते. भाजपनेही निवडणुकांसाठी जोरदार तयारी सुरू केली असून विदर्भ, मराठवाड्यानंतर आता भाजपचे ज्येष्ठ नेते अमित शहांनी आता मिशन मुंबई ठरवत खास प्लॅनिंग केलं आहे. येत्या एक किंवा दोन ऑक्टोबरला केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे मुंबई दौऱ्यावर येणार असून त्यांनी विधानसभेसाठी खास रणनीती आखली आहे. लोकसभा निवडणुकीत भाजपला निर्भेळ यश मिळालं नाही. त्या निवडणुकीत दणका बसल्यानंतर मुंबईतील जे डेंजर झोनमधील मतदारसंघ आहेत त्याचा विभागनिहाय आढावा अमित शहा घेणार आहेत. एवढेच नव्हे तर ते मुंबईतील सर्व कार्यकर्त्यांशी स्वतः संवाद साधणार आहेत. दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात सर्वच पक्षांकडून इच्छुकांची संख्या वाढली आहे. त्यामध्ये आता आणखी एका नेत्याची भर पडली असून बंजारा समाजातील अशोक चव्हाण हे मैदानात उतरण्याच्या तयारीत आहेत. चव्हाण यांच्या पाठीशी राष्ट्रीय बंजारा परिषदेची ताकद असल्याचे समोर आले आहे. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला मिळालेल्या यशानंतर काँग्रेस पक्षाकडून अनेक नेत्यांनी उमेदवारी मागितली आहे. त्यानंतर भाजपकडूनही इच्छुकांची संख्या वाढली. आता अपक्ष लढण्याची तयारी अनेक जण करत आहेत. अशोक चव्हाण हे सध्या संत सेवालाल महाराज बंजारा लमाण समृद्धी योजनेचे अशासकीय सदस्य आहेत. तसेच राष्ट्रीय बंजारा परिषदेचे जिल्हाध्यक्ष म्हणूनही काम करत आहेत. मागील पंचवीस वर्षांपासून चव्हाण हे राजकारण आणि सामाजिक कार्यात आपले योगदान देत आहेत. सध्या बंजारा समाजातील तांड्यांचा विकास यावर त्यांचे युद्ध पातळीवर काम सुरू आहे. सोलापूर जिल्ह्यात दक्षिण सोलापूर विधानसभा आणि अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक तांड्यांची संख्या असून दक्षिणमध्ये सुमारे चाळीस ते पंचेचाळीस हजार बंजारा समाजाच्या मतदारांची संख्या आहे. राष्ट्रीय बंजारा परिषदेचे राष्ट्रीय नेते किसनभाऊ राठोड आणि महासचिव पंडित राठोड यांचा आदेश आला तर निश्चित दक्षिण सोलापूर विधानसभेच्या मैदानात आपण उतरणार असल्याची भूमिका त्यांनी मांडली आहे. सोलापूर जिल्हा परिषदेचे एक चांगले अधिकारी म्हणून ओळख असलेले ग्रामपंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी ईशाधीन शेळकंदे यांचीही अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर पंचायत समितीच्या गटविकास अधिकारीपदी बदली झाली आहे. नुकतेच शेळकंदे यांच्या बदलीची ऑर्डर पडली. तेरा ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी ते सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये ग्रामपंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नियुक्त झाले.
मागील तीन वर्ष एक महिने त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने जिल्हा परिषदेमध्ये कामकाज केले. एकाच वेळी त्यांनी उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन, उपमुख्य कार्यकारी अधिकारी पाणी व स्वच्छता विभागाची प्रभारी पदाचे कामकाज पाहिले. यापूर्वी तीन वर्ष त्यांनी पंढरपूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी म्हणून काम केले आहे. सोलापूर जिल्हा परिषदेतून आणखीन एक चांगला अधिकारी बदली होऊन जात आहे. शिरवळ इंगळगी येथील धुबधुबी प्रकल्प हा अनेक वर्षांपासून उजनीच्या पाण्याच्या प्रतीक्षेत आहे. लाखो लिटर पाणी हे भीमा नदीच्या पात्रातून कर्नाटकला वाहून जाते. तेच पाणी जर आपल्या जिल्ह्यातील छोटे छोटे तलाव भरून घेतले तर कायमस्वरूपी पाण्याचा प्रश्न सुटेल. यासाठी हा प्रकल्प सुद्धा भरणे गरजेचे आहे. प्रशासन म्हणते की शेतकरी हा आमचा कणा आहे. शेतकरी हा गेल्या अनेक वर्षांपासून उजनी धरणाच्या पाण्याच्या प्रतीक्षेत आहे. येत्या चार दिवसात उजनी धरणाचे पाणी शिरवळ व इंगळगी येथील धुबधुबी प्रकल्पामध्ये न सोडल्यास मोठे जनशेतकरी आंदोलन उभे करणार असे आव्हान प्रहार जनशक्ती पक्षाचे शहराध्यक्ष अजित कुलकर्णी यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. यावेळी इंगळगीचे माजी सरपंच अकबर शेख, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन शीलसिद्ध कोठे, उपसरपंच प्रधान गुरव, काँग्रेस कार्यकर्ते मौलाली शेख, ब्रह्मानंद गाडेकर, रवी घोडके, जिलानी बागवान, नूर बागवान, मुबीन बागवान यांच्यासह पंचक्रोशीतील अनेक शेतकरी उपस्थित होते.
या गावांना अजूनसुद्धा पाण्यासाठी वणवण फिरावे लागत आहे. वेगवेगळे कलेक्टर ऑफिस असेल, प तिथं पाणी प्रकल्प असेल, सिंचन भवन असेल, यांना पत्र देऊन सुद्धा आज तागायत त्यांनी कुठल्याही पद्धतीचा शेतकऱ्यांचा जे काही पाण्याचा प्रश्न आहे तो सोडवलेला नसून प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आज मी सर्व शेतकऱ्यांनी दिलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने आदरणीय कलेक्टर साहेब असतील, जलसिंचन जलसिंचन विभागाचे अधीक्षक अभियंता बागडे साहेब बगाडे साहेब असतील, यांना प्रहारच्या माध्यमातून मी इशारा देतो, जर चार दिवसात संबंधित तलाव भरून उर्वरित जे बॅकवॉटर आहे ते या धुबधुबी तलावात जर पाणी शेतकऱ्यांना मिळालं नाही, शेत तलावामध्ये जर पाणी जमा झालं नाही तर ए सी बागडे साहेब यांच्या ऑफिसला मी कुलूप लावून हजारो शेतकऱ्यांसहित मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्याचा इशारा या माध्यमातून देत आहे.
दारू पिऊन त्या नशेत मुलीला आणि नातवाला वारंवार त्रास देणाऱ्या दारुड्या जावयाचा त्याच्याच सासू सासऱ्यांनी बसमध्येच काटा काढला. ही धक्कादायक घटना कोल्हापूरमध्ये घडली असून यामुळे प्रचंड खळबळ माजली आहे. दारू पिऊन त्या नशेत मुलीला आणि नातवाला वारंवार त्रास देणाऱ्या दारुड्या जावयाचा सासू सासऱ्यांनी काटा काढला. गडहिंग्लजवरून कोल्हापूरला येणाऱ्या विनावाहक गाडीत हा प्रकार घडला आहे. संदीप शिरगावे असे मृत तरुणाचे नाव आहे, तर जावयाचा जीव घेणाऱ्या आरोपी सासू सासऱ्यांना पोलिसांनी अटक केली आहे. संदीपची हत्या करून त्याचा मृतदेह बस स्थानकावर फेकून संशयित आरोपींनी पळ काढला होता. यामुळे कोल्हापूरमध्ये अतिशय खळबळ निर्माण झाली आहे. या प्रकरणी पोलिसांनी हनुमंत आप्पा काळे आणि गौरव्वा काळे या दोघांना अटक केली आहे. गडहिंग्लज ते कोल्हापूर एसटी प्रवासात खून करून बुधवारी रात्री दहाच्या सुमारास संदीपचा मृतदेह बसस्थानकावर टाकून संशयितांनी पळ काढला होता. पोलिसांना याची माहिती मिळताच त्यांनी बसस्थानक गाठून मृतदेह ताब्यात घेतला. पंचनामा करून मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आला आहे. हिंदू राष्ट्र सेनेकडून आगामी विधानसभा निवडणुकीसंदर्भात संपूर्ण महाराष्ट्रात व्यापक बैठका व भव्य मेळावे घेण्यात येत आहेत. त्याच अनुषंगाने सोलापुरात बुधवारी सायंकाळी कार्यकर्त्यांची व्यापक बैठक घेण्यात आली. अशोक चौक येथील चिप्पा भाजी मंडईजवळील लोटस मंगल कार्यालयात घेण्यात आलेल्या बैठकीला कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीत आगामी विधानसभा निवडणुकीत हिंदू राष्ट्र सेनेची काय भूमिका असेल यावर जोरदार चर्चा करण्यात आली. याविषयी येत्या नऊ ऑक्टोबरला राष्ट्रीय अध्यक्ष धनंजय देसाई यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य कार्यकर्ता मेळावा घेण्यात येणार आहे. या मेळाव्याच्या तयारीसाठी शहर उत्तर, शहर मध्य, शहर दक्षिण अशा तिन्ही मतदारसंघातून कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहतील अशी जोरदार तयारी सुरू असल्याचे शहर प्रमुख रवी गोणे यांनी सांगितले. नऊ ऑक्टोबर रोजी राष्ट्रीय अध्यक्ष धनंजय देसाई यांच्या उपस्थितीत भव्य कार्यकर्ता मेळावा होणार आहे. या बैठकीत कार्यकर्त्यांनी आपली मनोगते व्यक्त केली. हिंदू राष्ट्र सेनेने यंदाच्या विधानसभा निवडणुकीत मोठ्या ताकदीने तयारी करावी अशी मागणी कार्यकर्त्यांनी केली. शहर मध्य विधानसभा मतदारसंघावर संघटनेने विशेष लक्ष केंद्रित केल्याचे शहर संघटक आनंद मुसळे यांनी सांगितले. याप्रसंगी विलास पोतू, श्रीकांत सुरवसे, रोहन सोमा, प्रकाश आझादे, अभिजित अरळीकर, सागर कोळी, ओंकार दोडतले, अक्षय पाटील आदी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते उपस्थित होते.
आज हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीने लोटस मंगल कार्यालय येथे व्यापक बैठक घेण्यात आली. या बैठकीत सोलापुरातील वेगवेगळ्या भागात हिंदू राष्ट्र सेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. आज या बैठकीत देवदेव धर्म विषयासोबत सोलापुरात विधानसभा येणाऱ्या विधानसभा निमित्त नियोजन बैठक झाली. येणाऱ्या आठ ते दहा दिवसात हिंद हिंदू राष्ट्र सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष हिंदू तेज सूर्य धनंजयभाई देसाई यांची विधानसभा राजकीय भूमिका सोलापुरात मांडण्यात येईल.
हिंदू राष्ट्र सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष
माननीय श्री धनंजयभाई देसाई यांच्या आदेशाने गेल्या दोन दिवसापूर्वी मावळ येथे संपूर्ण महाराष्ट्राची बैठक आयोजित झाली होती. या बैठकीमध्ये येणाऱ्या विधानसभेच्या अनुषंगाने
सोलापूर शहरातील हिंदू राष्ट्र सेनेचे सर्व पदाधिकारी व सदस्य असे
शेकडो कार्यकर्त्यांचा आज या ठिकाणी बैठक आयोजन झालेलं आहे. येणाऱ्या काळात जो देव देश धर्माच्या एकनिष्ठेशी राहून, कटिबद्ध राहून काम करेल अशा व्यक्तीच्या पाठी राहण्याचा संकल्प घेऊन हिंदू राष्ट्र सेना आपली राजकीय भूमिका मांडणार आहे.
उदयमुखी नवरात्र महोत्सव मंडळ भवानीपेठ शाहीर वस्ती येथे सालाबादप्रमाणे यंदाच्याही वर्षी नवरात्रोत्सव साजरा होत आहे. त्या अनुषंगाने उदयमुखी नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीने भव्य लेझिम सरावाला सुरुवात झाली आहे. हा सराव करण्यासाठी मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की.
महाराष्ट्र राज्याचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांच्या चौऱ्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन सोहळा तसेच महाराष्ट्रातील नवनिर्वाचित खासदारांचा सत्कार समारंभाचे रविवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता विजयसिंह मोहिते पाटील क्रीडा संकुल अकलूज येथे आयोजन करण्यात आले आहे. तरी कार्यक्रमास काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी, नागरिक बंधू भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन धैर्यशील मोहिते पाटील काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी शासकीय विश्रामगृह सोलापूर येथे नियोजनासाठी आयोजित केलेल्या बैठकीत केले आहे. यावेळी माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, जिल्हा कार्याध्यक्ष ॲडव्होकेट नंदकुमार पवार, जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, ज्येष्ठ नगरसेवक बाबा मिस्त्री, विनोद भोसले, गणेश डोंगरे, प्रमिला तुपलवंडे, अंबादास बाबा करगुळे, भीमाशंकर टेकाळे, जुबेर कुरेशी, मयूर खरात, तिरुपती परकीपंडला, राज सलगर, संजय गायकवाड यांच्यासह काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर व जिल्ह्यातील नेते मंडळी, पदाधिकारी उपस्थित होते.
सगळ्या काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, सेना आणि महाविकास आघाडीत असलेले सर्वच जिल्ह्यातील पदाधिकारी येत्या एकोणतीस तारखेला दुपारी दोन वाजता आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि देशाचे माजी गृहमंत्री आदरणीय शिंदे साहेबांचा भव्य नागरी सत्कार त्यांच्या चौऱ्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त अकलूजला घ्यायचं ठरलेलं आहे. माझी सर्वांना विनंती आहे की आपण सर्वजण या सोहळ्यामध्ये सहभागी व्हावं, आपण सगळ्यांनी यावं. त्या ठिकाणी आदरणीय पवार साहेबांच्या शुभ हस्ते, बाळासाहेब थोरात साहेबांच्या उपस्थितीमध्ये, अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम होणार आहे. आपल्या जिल्ह्यातील सगळीच नेते मंडळी या कार्यक्रमाला असणार आहेत. त्याच पद्धतीनं अमित देशमुख साहेब येत आहेत तिकडून लातूरवरून, विश्वजित कदम येत आहेत, सतेज पाटील कोल्हापुरावरून येत आहेत आणि महाविकास आघाडीमध्ये आणि नवनिर्वाचित सगळेच खासदार, सगळ्याच खासदारांना आम्ही निमंत्रण दिलेलं आहे. त्यांचाही सन्मान या निमित्ताने व्हावा असे दोन कार्यक्रम आपण त्या दिवशी एकत्रितरित्या.
पवार साहेब, शिंदे साहेब एवढ्या मोठ्या उंच, विजयदादा एवढा मोठ्या उंचीचे नेते, आपल्या सगळ्यांचं खऱ्या अर्थाने नशीब, कारण एवढे मोठे नेते आपल्या आपल्या उंचीचे आपल्या जवळ, आपण त्यांनी आपण त्यांच्या जवळ आहे. आणि फार मोठा राज्यामध्ये ज्या शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, विजयदादा उपमुख्यमंत्री होते, अनेक सोलापूर शहराचे, जिल्ह्याचे व महाराष्ट्राचे त्या निर्णय झाले. पवार साहेबांबद्दल आपण बोलू शकत नाही, एवढं मोठी त्यांची उंची आहे. पण आपण यावं, दुपारी दोनला जरी कार्यक्रम असला तर तिथे गर्दी फार राहणार आहे. गाड्याची व्यवस्था आपल्या आपल्या गाड्या तुम्ही सगळे करून घेऊन यायचं आहे. काँग्रेसच्या लोकांना विनंती करतो की आपण आपल्या गाड्या जिल्ह्यातनं व शहरातनं आपण आपल्या गाड्या कराव्यात. राष्ट्रवादीकडनं आता दादाने सांगितलं की काही सेनेच्या लोकांना बी आम्ही बोललं जाता, तिन्ही पक्षाचे लोकांना सकाळपासून आतापर्यंत सर्व आम्ही फोन लावतोय. जास्तीत जास्त गाड्या, जास्तीत जास्त माणसं त्या सत्कारला राहणं आपल्यासाठी गरजेचं आहे. का महाराष्ट्रामध्ये असा देखना सोहळा मोठा कार्यक्रम होतोय आणि त्या ऐतिहासिक कार्यक्रमाला आपल्या सगळ्यांची हजेरी लागते, फार महत्वाचं आहे.
ನಮಸ್ಕಾರ. ಇಲ್ಲಿ ಸಾತ್.
शिंदे साहेबांची पंच्याहत्तर सोलापूर शहरामध्ये आपण केलो, त्यास पण आपण विसरलो नाही.
ಹಾಂ.
देशातील राष्ट्रपतीपासून सर्व लोक त्या पंच्याहत्तरला आले होते. त्यानंतर आता चौऱ्याऐंशी जे नऊ वर्षानंतर दादा आणखी एक संधी मिळते आहे आणि त्या संधीला आपण कोणी हुकवू नका.
ಮತ್ತೆ ಮಾತಾಡ್ತೀನಿ.
आपण सगळ्यांना आव्हान करतो.
सोलापूरच्या एकंदरीत राजकारणाचा विचार केला असता येणारी विधानसभा ही प्रस्थापित आमदारांच्या अस्तित्वाला धोका निर्माण करणारी ठरणार असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर तालुक्यात भाजप पक्षाकडून इच्छुक उमेदवार सोमनाथ वैद्य यांच्या लोकप्रियतेने दक्षिण सोलापूर तालुक्यातील राजकारणाचे समीकरण बदलत असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. गेल्या वर्षभरापासून सोमनाथ वैद्य दक्षिण सोलापूर तालुक्यात या ना त्या कारणाने चर्चेत आहेत. एक नवीन तरुण उमदे नेतृत्व म्हणून दक्षिण सोलापूरमधील जनता मोठ्या अपेक्षेने त्यांच्याकडे पाहत आहे. यातच मागील दोन टर्म आमदार असलेले सुभाष देशमुख यांच्यावर मात्र तालुक्यातील जनतेने नाराजीचा सूर आवळण्यास सुरुवात केली आहे. देशमुख की वैद्य अशा चर्चेला उधाण आले आहे. त्यातच भाजपमधील सात नगरसेवकांनी सोमनाथ वैद्य यांना आमदारकीचे तिकीट द्यावे अशा आशयाचे पाठिंबा पत्र दिले आहे. त्यामुळे सुभाष देशमुख यांची डोकेदुखी वाढली आहे. सुभाष देशमुख समर्थकांनी पत्रकार परिषद घेऊन विधानसभेसाठी सुभाष देशमुखच योग्य असून वैद्य यांना पाठिंबा दिलेल्या नगरसेवकांवर पक्षाने कारवाई करावी अशा आशयाची पत्रकार परिषद घेतली. वैद्य यांची तयारी पाहता त्यांची उमेदवारी निश्चित मानली जात आहे. दक्षिण सोलापूर तालुक्याला अपेक्षित असणाऱ्या उमद्या व कार्यकुशल नेतृत्वाची अपेक्षा पूर्ण करण्यास सोमनाथ वैद्य यशस्वी ठरतील आणि उमेदवारीची माळ त्यांच्याच गळ्यात पडणार असे सर्वसामान्य जनतेतून बोलले जात आहे. सोमनाथ वैद्य यांचे राजकीय रस्ता आणि सध्याची त्यांची दौऱ्याची स्थिती पाहता सोमनाथ वैद्य येत्या विधानसभेत नक्कीच भाजपकडून उमेदवारी मिळवण्यास यशस्वी ठरतील असेही बोलले जात.
खासदार सुप्रिया सुळे यांनी पुणे जिल्हा नियोजन समितीवर गंभीर आरोप केले आहेत. पुणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महाविकास आघाडीकडून आंदोलन करण्यात आलं. यावेळी सुप्रिया सुळे यांनी गंभीर आरोप केले. पुणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महाविकास आघाडीकडून आंदोलन करण्यात आलं. पुणे जिल्हा नियोजन समितीच्या मंजूर झालेल्या कामातून महाविकास आघाडीच्या आमदारांना वगळल्याचा आरोप महाविकास आघाडीकडून करण्यात आला. याविरोधात सुप्रिया सुळेंच्या नेतृत्वात महाविकास आघाडीच्या आमदारांनी निषेध आंदोलन केलं आहे. आमदार संजय जगताप, संग्राम थोपटे, अशोक पवार यांना निधीतून वगळण्याचा आरोप करण्यात आला आहे. पुणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी पुणे जिल्हा नियोजन समितीवर गंभीर आरोप केले. आम्ही जो निधी मागतो त्यावर फुली मारली जाते. आम्हाला निधी दिला जात नाही. आम्ही जनतेची कामं करत आहोत, त्यासाठी आम्ही सरकारकडे निधी मागत आहे. हे संविधान विरोधी आहे. विरोधक असला तरी आमच्या काळात निधी दिला जात होता. विरोधक असला तरी ठीक, पण निवडणुकापुरता विरोधक परत नाही. आमच्या काळात विरोधकांना पण निधी देत होतो, असे सुप्रिया सुळे म्हणाल्या. आज सकाळच्या सुमारास बाळे येथे राजेश्वरी नगर या परिसरात एका कुटुंबात दुःखद निधन झाले होते. कालच्या पावसामुळे त्यांच्या घरासमोरून साधारणतः एक किलोमीटरपर्यंत भरपूर पाणी रस्त्यावर साठले असल्याने मयत कुठून घेऊन जावी हा मोठा प्रश्न त्यांना पडला होता. सदरचा रस्ता हा गेल्या वीस वर्षांपासून केला गेला नसल्याने नागरिक हैराण झाले होते. अनेक नेते, पुढारी, नगरसेवक, आमदार, खासदार यांच्याकडे हेलपाटे मारून सुद्धा हा रस्ता झाला नाही. शेवटी त्यांनी माजी महापौर शोभा बनशेट्टी आणि माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांना भल्या पहाटे फोन केला. त्यांनी तातडीने दखल घेऊन झोन अधिकारी, इंजिनियर यांना संबंधित कामाच्या सूचना देऊन डागडुजी करून घेतली. माजी महापौर आणि माजी पक्षनेता या दोघांनी एकत्र येऊन सोलापुरातल्या समस्यांची पाहणी करून त्या समस्यांचे निराकरण करण्याची अनोखी सुरुवात बाळ्यातून सुरू झाली. या दोघांची दिलजमाई घडल्यामुळे हा चमत्कार झाला असल्याचे नागरिकांमधून बोलले जात आहे. भाजपमधील असे अनेक दिग्गज कार्यकर्ते आणि पदाधिकारी एकत्र येऊ नयेत यासाठी मोठी खेळी खेळली गेल्याचे या निमित्ताने चर्चिले जात आहे. भाजपातील काम करणारे कार्यकर्ते आणि पदाधिकारी ज्यांनी आता अज्ञातवास पत्करला आहे, या सर्वांनी बाहेर येऊन एकजूट होऊन सोलापूरच्या विकासासाठी हातभार लावायचे ठरवले तर सोलापुरातून भाजपला कोणीही पराभूत करू शकणार नाही, अशी आशा भारतीय जनता पार्टी प्रेमी असलेले नागरिक करत आहेत.
या ठिकाणी पेवर ब्लॉक घालण्यात आलेला आहे. खरं तर पेवर ब्लॉक ज्यांनी कोणी लोकप्रतिनिधी आहेत त्यांना कळायला पाहिजे की आपण इथं ड्रेनेज लाईन घालून आणि पाण्याचं लाईन घालून हे पेवर ब्लॉक आणि रस्ते केलं पाहिजे. गेल्या पंधरा वीस वर्षापासून इथं इकडे कुठलीही सोयीसुविधा दिलं गेलं नाही. मला तर आश्चर्य वाटतं आहे, आपण अनेक लोक इथं नगरसेवक आहे, आमदार आहेत, खासदार आहेत, परंतु नगरसेवकाला तुटपुंजी निधी असतंय, तिथं आमदारांनी खासदारांना भरपूर निधी असतंय. यामध्ये जिल्हा नियोजन समितीचं याच्यामधनं पैसे मिळते, नगरोत्थानमधनं मिळते, विशेष अनुदानातून मिळतंय, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्या विशेष अनुदानातून पैसे मिळत असतात. एवढ्या मोठ्या प्रमाणात या शहर उत्तरमध्ये आमचं पालकमंत्री असताना खरं तर हे शहर उत्तरमध्ये एकही कामं राह राहू नये, सर्वच कामं झालं पाहिजे होतं. कारण इथल्या नागरिकांनी म्हणजे असलं रस्ता किंवा असले कामं या ठिकाणी झाले नाहीत आणि इथले नागरिकांनी वारंवार तक्रार करूनही त्यांचं समाजाचे निराकरण झालं नाही, हे दुर्दैवी वाटतंय. गेल्या अडीच तीन वर्षापासून प्रशासकीय राजवट लागू आहे. इथल्या नगरसेवकांना किंवा आम्हाला कोणाला निधी मिळत नाही. इथं आमदारांनी खासदारांनी लक्ष देऊन सर्व कामं केलं पाहिजे. का केलं नाही हे खरं तर तुम्ही जबाब विचारला पाहिजे. ज्या ज्यावेळी निवडणुकीत आम्ही येत असता नगरसेवक आणि आमदार आणि खासदार, त्यावेळी सर्वांनी विचारले पाहिजे होतं की आता मला इथं कळालं की हे तर आमचं भाजपचं बालेकिल्ला आहे. भाजपच्या बालेकिल्ल्यामध्ये जर कामं होत नसतील, आपलाच आमदार, आपलाच खासदार, आपलेच लोक नगरसेवक होऊन गेलेले आहेत, त्यांनी कामं केलं पाहिजे होतं. यापुढेही आता अडीच वर्षात झाले नसतील तर हे काम करावं.
राजेश्वरी नगरमध्ये अ, जवळजवळ पंधरा ते वीस वर्षापासून या ठिकाणी न रस्ता आहे, ड्रेनेजची समस्या आहे, पाण्याची पाण्याची पिण्याची पाण्याची समस्या आहे. गेल्या मला ज्यावेळेस माहिती झालं त्यावेळेस मी गेल्या महिन्यापासून मी पत्र देते आयुक्तांना. आयुक्तांच्या आदेशानंतर सुद्धा या ठिकाणी काम होत नसेल तर हे एक दुर्दैवी आहे. मला वाटतं ह्या भयानक परिस्थिती राजेश्वर नगरमध्ये आहे. अनेक नगर या ठिकाणी आहे, त्या नगरातसुद्धा ही अशीच परिस्थिती आहे. तर जेणेकरून जे काही आयुक्तांची जे त्यांची जे का अंमलबजावणी जर खालच्या व- अधिकाऱ्यांनी जर वागत नसेल तर हे एक सोलापूरकरांचं दुर् दुर्दैवीच म्हणावं लागेल. आणि आज आम्हाला या ठिकाणी ह्या इथल्या अ, नागरिकांचा फोन आला आणि ज- पहाटे दीडच्या सुमारास इथल्या एक मयत झालेले आहे आणि त्यांना नेण्यासुद्धा जागासुद्धा या ठिकाणी नाही आहे, नेता पण येत नाही आहे. त्या परिस्थितीत फोन आल्यावर आम्ही अ, थोडी सगळ्या अधिकाऱ्यांना फोन करून मुरुम आणि खडी घालायचे प्रयत्न आपण या ठिकाणी करतोय. तर करत असताना इथं आम्हाला आयुक्तांच्या आणि खालच्या भागाचे जे अधिकारी आहेत त्यांच्या सहकार्याची अपेक्षा आहे, जेणेकरून ह्या सोलापूर शहरातल्या ज्या जनता आहेत अशा प्रकारचे त्रास होता कामा नये ह्याची काळजी घ्यावं.
सोलापूर महानगरपालिका पर्यावरण विभागाच्या वतीने माझी वसुंधरा अभियानांतर्गत महाराष्ट्र राज्यात प्रथमच सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने पहिल्या वसुंधरा संमेलनाच्या निमित्ताने गुरुवारी वृक्षदिंडी काढण्यात आली. यात हजारो विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभाग नोंदवला. महापालिका परिसरात रोपवाटिकांचे प्रदर्शनही भरवण्यात आले. चार हुतात्मा पुतळा परिसरात जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव उमेश देवर्षी यांच्या हस्ते वृक्षदिंडीचे उद्घाटन झाले. विद्यार्थ्यांनी झाडे वाचवा झाडे जगवा यासह पर्यावरण संवर्धनाच्या घोषणा दिल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सिद्धरामेश्वर मंदिर, ज्ञान प्रबोधिनी चौक मार्गे महापालिका परिसरात वृक्षदिंडीचा समारोपाप्रसंगी महापालिका इंद्रभवन परिसरात विविध शाळांच्या विद्यार्थ्यांनी पर्यावरण संवर्धनाच्या अनुषंगाने पथनाट्य सादर केले. या वृक्षदिंडीत सोलापूर शहरातील खाजगी आणि महानगरपालिकेच्या शाळांचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते रोपवाटिकांच्या प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. या रोपवाटिकांच्या प्रदर्शनामध्ये तुळस, सब्जा, कापूर तुळस, वैजयंती, मारवा यासह इतर आयुर्वेदिक रोपे पाहण्यास उपलब्ध करून देण्यात आली आहेत. यावेळी उपायुक्त आशिष लोकरे, मुख्य लेखापाल रुपाली कोळी, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सहाय्यक आयुक्त ज्योती भगत, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, उद्यान विभागाचे अधीक्षक किरण जगदाळे, पर्यावरण विभागाचे अधिकारी अक्षय मोरे, स्वप्नील सोलनकर, शहर अभियान व्यवस्थापक समीर मुलाणी यांच्यासह पर्यावरण क्षेत्रातील विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते.
त्याला सर्वांना सांगायला आनंद होतो की फक्त सोलापुरात नाही तर महाराष्ट्र राज्यामध्ये पहिलं वसुंधरा संमेलन जे आहे तर त्याची सुरुवात वनमहोत्सवानं आज इथे होती आहे. आपण आत्ता पाहिलं की इथे सोलापूर महानगरपालिकेच्या प्रांगणामध्ये ज्या काही देशी औषधी वनस्पतींचं आणि इतर प्रजातींचं, फळझाडं आणि बाकी प्रजातींचं एक संमेलन इथे भरवण्यात आलेलं आहे, प्रदर्शन. या संमेलनाला आमच्या शाळांच्या अनेक विद्यार्थ्यांनी इथं भेट दिलेली आपण पाहू शकता. उद्या सोलापूर महानगरपालिकेचं जे काही हुतात्मा स्मृती मंदिर आहे तर इथे आम्ही या संमेलनाला सुरुवात करणार आहोत औपचारिकरित्या आणि अनेक उत्तम उत्तम प्रकारचे वक्ते इथे म्हणजे सापांबद्दल माहिती सांगणारे किंवा निसर्गाबद्दल माहिती सांगणारे अशी मोठी मोठी माणसं इथे येणार आहेत, नागरिकांशी संवाद साधणार आहेत. माझी या माध्यमातून सर्व नागरिकांना विनंती आहे की आपण या संमेलनाला, वनमहोत्सवाला जरूर भेट द्या, या लेक्चर्सचा आस्वाद घ्या आणि अल्टिमेटली आपण जाताना जे जग मागे सोडून जाणार आहोत तर त्या जगाचा आपण एक भाग आहोत आणि आपल्या हातून त्याला कुठल्याही प्रकारची इजा होणार नाही असं हे आपलं सर्वांचं प्रथम कर्तव्य आहे असं मला वाटतं.
दक्षिण सोलापूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी बाळासाहेब वाघ यांची बदली झाली असून लातूर जिल्हा परिषदेच्या ग्रामपंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून त्यांची नियुक्ती झाली आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या बदल्या झाल्या असून सोलापूर जिल्हा परिषदेच्या उत्तर सोलापूर, करमाळा, मोहोळ यानंतर आता दक्षिण सोलापूर गटविकास अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या आहेत. सोलापूरमधल्या पहिल्या वसुंधरा संमेलन दोन हजार चोवीस मध्ये जगप्रसिद्ध नीलम कुमार खैरे सर यांनी सर्पाविषयी रंजक गोष्टी सांगितल्या आणि कचरा पुनर्वापर याविषयी माहिती दिली. यावेळी इंडियन कोब्रा सर्पमित्र संघटनेचे सर्पमित्र औदुंबर गेजगे, रतिकांत नाईक नवरे यांनी त्यांचे स्वागत केले.
माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख, माजी सहकार मंत्री आमदार सुभाष देशमुख, भाजप शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांच्यासह भाजप पदाधिकाऱ्यांनी शुक्रवारी सोलापूर विमानतळाची पाहणी केली. याप्रसंगी भाजपचे सरचिटणीस पांडुरंग दिड्डी, सरचिटणीस रोहिणी तडवळकर, सरचिटणीस विशाल गायकवाड, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष रामप्पा चिवडशेट्टी, माजी सभागृह नेते संजय कोळी, प्रसाद कुलकर्णी यांची उपस्थिती होती. विमानतळाच्या कामाबाबत यावेळी समाधान व्यक्त करत आमदार आणि भाजप पदाधिकाऱ्यांनी केंद्र आणि राज्य सरकारचे आभार मानले. सोलापूर विमानतळाचे टर्मिनल मॅनेजर वीरेंद्र सशी यांनी यावेळी आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख यांच्यासह पदाधिकाऱ्यांना विमानतळाच्या कामांची माहिती दिली. सोलापूरच्या औद्योगिक, शैक्षणिक, वैद्यकीय प्रगतीसाठी सोलापुरात कायमस्वरूपी विमानसेवेची आवश्यकता होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रयत्नांमुळे सोलापुरात विमानसेवा सुरू होत आहे. आता सोलापूरच्या विकासाला कोणीही रोखू शकत नाही. भाजप सोलापुरात विमानसेवा सुरू करू शकत नाही असे चॅलेंज काँग्रेसने दिले होते, पण चाळीस वर्ष सोलापुरात सत्ता गाजवणाऱ्यांना न जमलेले काम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील महायुतीने करून दाखवले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.